नमस्कार आपण पाहत आहात रॉयल महाराष्ट्र न्यूज सत्य निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील घडामोडी बातम्या आणि जनतेच्या भावना थेट समोर रहिमतपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज मतदान प्रक्रिया पहाटेपासून सुरळीतपणे सुरू झाली मिळालेल्या माहितीनुसार दुपारपर्यंत जवळपास पन्नास टक्के मतदान झाल्याचे समोर आले आहे नागरिकांनी उत्स्फूर्ततेने मतदानासाठी घराबाहेर पडताच मतदान केंद्रांवर रांगांची रांग पाहायला मिळाली विशेष म्हणजे महिला मतदारांचा सहभाग यंदा लक्षणीय वाढलेला दिसत आहे मतदान केंद्रांवर महिलांच्या मोठ्या रांगांमुळे त्यांचा उत्साह स्पष्टपणे जाणवत आहे दरम्यान शहरातील विविध मतदान केंद्रांवर उमेदवार आणि कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली मात्र कोणतीही अनावश्यक गडबड होऊ नये म्हणून प्रशासनाकडून योग्य व कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता

छान रिस्पॉन्स मिळाला आणि गर्दी पण होती आणि प्रचार सुद्धा आम्हाला छान म्हणजे सगळ्या लोकांकडून तुम्हाला आम्ही पाठीशी आहे आम्ही विकासाच्या पाठीशी आहोत असे सगळे बोलत होते त्यामुळं काही पुन्हा असं काही वाटलं नाही की असे वेगळं काय वाटलं नाही आम्हाला आमच्याशीच आहेत सगळे मतदार आणि मूधपूरकर विकासाला संधी देतील हे मी अपेक्षा करते आणि थोडंसं तास किती एकवीस तारखेला कळेलच आपलाच गुलालाने आणि एकवीस झिरो होणारच आहे यात काही शंका नाही याच्यावर शांततेत मतदान होत आहे आम्हाला निश्चितच असं वाटत आहे की भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चितच आहे मी सकाळी साडेसात वाजता मतदान केलेलं आहे नागरिकांचा प्रतिसाद उत्स्फूर्त आहे सकाळी सकाळी आज साडेसात पासून लोकांच्या मध्ये उत्साह मतदानामध्ये दिसून येतो आम्ही जे काम करतो आहे त्या कामाला लोकांचा पाठिंबा आहे मला त्या ठिकाणी खात्री आहे विजय हा आमचा निश्चित आहे लोकांनी ही निवडणूक सध्या हातामध्ये घेतली आहे त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय पुढाराला न जुमानता हिमत पुढचं पाच वर्षाचं भविष्य त्या ठिकाणी मतदान शेतीच्या माध्यमातून सुरक्षित करण्याचं लोकांनी निश्चय केला आहे आम्ही पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्या ठिकाणी सर्व जाती धर्माला घेऊन बरोबर रहमतपूरचा एक नवीन मॉडेल करण्याचा प्रयत्न केला आहे ज्या ज्या ठिकाणी मी स्वतः रहमतपूरमध्ये सगळ्या प्रॉपर्टी जवळपास चार हजार आठ आठशे प्रॉपर्टी आहेत मी प्रत्येकाच्या जा घरामध्ये जाऊन त्या ठिकाणी विनंती लोकांना केली आम्हाला तुम्ही संधी दिली पाहिजे आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये पा चोवीस बाय सात असतो सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना मदत करण्याची आमची भूमिका असते इलेक्शन कुठल्याही डोळ्यासमोर न ठेवता पाच वर्ष आम्ही काम करतो त्यामुळे लोकांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला दिसला ज्या ज्या ठिकाणी कॉर्नर मिट सभा घेतल्या कॉर्नर सभेला लोकांच्यामध्ये खूप उत्साह होता म्हणजे समोरच्या पार्टीच्या कॉर्नर मिटिंग पण होऊ शकणार त्यांना बाहेर आमदार भाड्यानं आणायला लागले मंत्री भाड्यानं आणायला लागले या ठिकाणी आमचे स्थानिक उमेदवार असतील मी स्वतः असेल किंवा पार्टीप्रमुख आमचे सर्व असतील आमच्या प्रत्येक सभेला लोकांचा त्या ठिकाणी खूप मोठा प्रतिसाद मला समजलं काळं त्या ठिकाणी संबंधित विरोधकांच्या पाच सहा ठिकाणच्या सभा कॅन्सल करायला लागल्या तुम्ही परमिशन घेतल्या होत्या लोकांचा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला नाही त्यामुळे त्यांना सभा घेतला नाही लोकांना काय केलं आपण काय सांगणार आहे आणि अनेक प्रश्न विचारले जर त्याची तयारी होती तर तुम्ही आमच्याशी चौकात संवाद खाता आम्ही तुमच्या माध्यमातून आव्हान केलं ते आरोप करायचे बिनबुळाची करायचे जर तुमची तयारी असेल तर समोरसमोर बसून तुम्ही करावं परंतु ते धाडच त्यांच्यात नाही निश्चित उद्या निकाल लागणार होता पण लोकांचा उत्साह खूप मोठा आहे परंतु आता शासकीय पोट मॅटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुकीचा निकाल पुढे गेला परंतु तू मला कुठलीही निवडणूक लागल्यानंतर काय देऊ निश्चित मी पाच वर्ष लोकांच्या सामान्य माणसाला मदत करण्याची आमच्या सर्व स्तरात्मक भूमिका होती त्यामुळं निवडणुकीची कसलीही चिंता मी केली नाही त्या ठिकाणी खूप म्हणजे निवडणूक एन्जॉय केली त्या ठिकाणी प्रत्येकाशी संवाद साधला त्यानिमित्त लोकांच्या अडचणी समजल्या लोकांची भूमिका समजली लोकांच्या अपेक्षा का आल्या जो आम्ही जाहीरनामा केला त्या जाहीरनाम्यामध्ये आपण जर बघितलं तर सर्व घटकाला त्या ठिकाणी न्याय दिला समोरचा जाहीरनामा बघितला तर त्या ठिकाणी म्हणजे हशास्पद जाहीरनामा आहे काही म्हणजे कशाचा कशाला पायमूस नाही त्या ठिकाणी नेतृत्वहीन इलेक्शन त्यांनी करण्याचा प्रयत्न केला निश्चित आमचे या ठिकाणी शिवसेना आघाडी आहे आहे त्या त्या ठिकाणी ठिकाणी जो इतिहास इतिहास तो नक्की सकाळी साडेसातला मतदान सुरू झालं आता जवळपास पंचावन्न साठ टक्के मतदान पूर्ण होत आलेलं आहे पब्लिकमध्ये लोकांमध्ये मतदानासाठी प्रचंड मोठा उत्साह दिसून येतोय लोकांनी रणपूर शहरातल्या लोकांनी पंचवीस वर्षाच्या कारभाराला कंटाळून बदल करण्याचं निश्चितपणे मनामध्ये ठरवलेलं आहे आणि एकदा एखादी गोष्ट लोकांनी ठरवली की लोक निश्चितपणे ते करून दाखवतात त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे उद्याच्या निकाल खरं तर उद्याचा निकाल शास शा शासकीय किंवा कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे उद्याचा निकाल एकवीस तारखेला प्रस्पॉन्ड झालेला आहे ये येणाऱ्या एकवीस तारखेला रहिमतपूर शहराच्या निकालामध्ये आपल्याला असून असं दिसून येईल की शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या एकवीसच्या एकवीस जा एक जागा निवडून आलेल्या असतील क्लीन स्वीप झालेलं असेल एन सी पीचा हे तुम्ही मला जाहीरपणे सांगतो दुसरी गोष्ट तुम्ही जर प्रचारांमध्ये बघितलं असेल तर प्रचारामध्ये मिळालेला जो प्रतिसाद होता आमचा तुम्ही आमच्या सभा बघितल्या तुम्ही त्यांच्या सभा बघितल्या तुम्ही त्यांची अवाजवी भाषणे बघितली चिडून रागून मोठ्या आवाजात आजार करून ते बोलत होते त्यांचा मानसिक संतुलन किंवा राजकारणातला बॅलन्स झालेलाचा मला निश्चित खात्री झालेली त्यांची त्यामुळं येणाऱ्या एकवीस डिसेंबरपर्यंत थोडंसं वाट पाहूया निकाल हा शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या बाजूनेच लागेल यात कुठली ते मात्र शंका नाही